नमस्कार मैत्रिणीनो, आज आपण करणार आहोत पुरणपोळी. आपण याच्या आधी पण पुरणपोळी दाखवलेली आहे गेल्या वर्षी, पण म्हणलं चला आज दाखवूयात आणखीन एकदा. तर आज होळीच्या सणाला सकाळ सकाळ केली होती, मग दुसरी काही रेसिपी नव्हती, म्हणलं चला हीच टाकूयात. तर इथे ना मी या वाटीनं दोन वाट्या हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे आपल्या पुरणासाठी. आता गुळाचं प्रमाण कळावं म्हणून डाळ मोजून घेत आहे तुम्हाला सांगण्यासाठी. तर ही दोन वाट्या डाळ ना मी पुरणासाठी घेतलेली आहे आणि वरी थोडीशी आपल्या कटाच्या आमटीला लागल म्हणून थोडी जास्त घेतलेली आहे. आपण कटाच्या आमटीला थोडीशी टाकतो डाळ, म्हणून थोडी जास्त घेतलेली आहे. तर आता ही डाळ आहे ना आपण स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायची, त्याचं पांढरं पाणी. आता ही घरचीच डाळ आहे, ह्याला काही पावडर वगैरे लावलेलं नाही. ही गे जुनी डाळ आहे गेल्या वर्षीची मी घरी केलेली, तर त्याला पावडर नाही लावलेली, पण, पण तरी पण आपण दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ याला. आणि तोपर्यंत आपण कुकरमध्ये पाणी गरम करायला घेऊ. तर आपण दोन वाट्या आपली डाळ होती, दोन वाट्या आणि वरी थोडी, म्हणून आपण इथं एक नऊ वाट्या पाणी घेतलेलं आहे. एका एका वाटीला चार वाट्या पाणी आणि एक वाटी ती वरी जी आपण थोडीशी डाळ घेतली होती ना त्याच्यासाठी एक वाटी एक्स्ट्रा, असं नऊ वाट्या पाणी आपण इथं गरम करायला ठेवलेलं आहे. त्याच्यात थोडीशी अर्धा चमचा हळद आणि थोडंसं तेल टाकले. हळद याच्यासाठी की आपल्या पुरणाला चांगला कलर यावा म्हणून, आणि तेल याच्यासाठी की आपलं डाळ शिजताना वरी येऊ नये फेस पाणी त्याचं म्हणून. आणि हे त्याच्यात आपली धुतलेली डाळ टाकायची. तर आपल्याला ना येळवणीची आमटी करायची आहे, आपली कटाची आमटी. काही काही ठिकाणी त्याला येळवणीची आमटी म्हणतात, काही ठिकाणी कटाची आमटी करतात. त्यासाठी पाणी जास्त टाकलेलं आहे. तर आता आपण त्याच्या फुल गॅसवर दोन शिट्ट्या आणि बारीक गॅसवर एक पाच मिनटं आपली डाळ शिजवून घेऊ. तर डाळ शिजती तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊ, म्हणजे कणिक आपली परत पुरणाला चटका देऊस तर कणिक आपली चांगली मळली जाते. तर आता आपल्याला किती पोळ्या करायच्या त्या हिशोबाने आपण कणिक घ्यायची. तर मी इथं आता कणिक घेते. आता मी इथं अंदाजीच घेतली, आता काही मी मोजल्या नाहीत, पोळ्या पण मोजल्या नाहीत आणि कणिक पण मोजली नाही, तर अंदाजीच कणिक घेतली आता. आणि त्यात मीठ टाकते थोडंसं, आणि पुरणना मी जास्त घातले कारण मला तेवढ्या पोळ्या करायच्या नाहीत, पण पुरण मी फ्रीजमध्ये ठेवून ते दोन तीन दिवस नंतर आपल्याला ते पुरणाच्या पोळ्या करता येतात, म्हणून जास्त पुरण घातले मी यावेळेस. आणि कणिक थोडीच मळलेली आहे. तर आता मी थोडं थोडं पाणी टाकून कणकेचा घट्टसर असा गोळा मळून घेते आणि तो परत भिजत ठेवूया. परत मळून गोळा घट्ट त्याचा थोडं पाणी टाकून एक तासभर कणिक आपली भिजून द्यायची. तोपर्यंत आपण बाकीचं तळण म्हणा किंवा आमटी म्हणा, भात हे सर्व बाकीचा स्वयंपाक करून घेऊस तर आपली कणिक चांगली म भिजली जाते. शेवटला आपण पोळ्या करणार आहोत. तर असं पाणी टाकून ते झाकून ठेवूयात आपण. झाकून ठेवलं म्हणजे कणकीला वरून असं वाळल्याने होत नाही, आपली कणिक चांगली राहते. तर मी असंच आता हे झाकून ठेवते. आपली डाळ पण शिजली, आता कुकर थंड झाला आहे जरासा. आता एका पातेल्यात पुरणाची चाळण ठेवायची आणि त्याच्यावरती कुकरमधली डाळ टाकायची, म्हणजे पाणी पाणी म्हणजे कट येळवणी खाली गळतं आणि डाळ डाळ वरी वरी राहते. मग चाळणीत असं नितळून घेतलं म्हणजे तुम्ही पाहू शकता डाळ खूप चांगली आपली शिजली. तर आता मी ओतून घेते त्याच्यात, म्हणजे येळवणी खाली राहतं आणि डाळ डाळ आपल्याला पुरणाला चटका देण्यासाठी वरी राहते.
तर आपण नंतर थोडं तेवढं येळवणी आपल्याला तुम्हाला किती कटाची आमटी करायची त्याच्यावर तुम्ही येळवणी जरी कमी निघाला तर नंतर पाणी गरम करून त्यात टाकू शकता. आणि तुम्हाला किती घट्ट पातळ हवं, येळवणी किती घट्ट निघाले पातळ निघाले त्याच्यावर डाळ पण आणखीन तुम्ही त्याच्यात बारीक करून टाकू शकता. तर माझं येळवणी जरा पातळच निघालं तर मी थोडीशी डाळ त्याच्यात मॅश करून टाकणार आहे नंतर आणखीन. मग मी पुरणासाठी चटका देण्यासाठी एका जाड बुडाच्या पातेल्या भांड्यात चटका देण्यासाठी डाळ काढून घेते आणि जेवढी मला हवी आता थोडीशी डाळ घेतली मी आमटीसाठी तर ती मी मॅश करून त्या कट येळवण्याच्या पाण्यातच टाकते ती पण डाळ. मग आपण कटाची आमटी उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहूयात, आज फक्त पुरणपोळीच पाहूयात आपण. तर मी ती मॅश करून घेते आणि आता हे येळवणी ना त्या त्याची पण आमटी करू, ती रेसिपी आपण उद्या पाहू. तर आता आपण पुरणाला चटका देऊ. तर आपण दोन वाट्या डाळ घेतली होती तर त्या दोन वाटी डाळीसाठी आपण दोन वाटीच गूळ घ्यायचा, जेवढ्याला तेवढंच प्रमाण घ्यायचं म्हणजे पुरण चांगलं होतं. कमी घेतलं की मग ती पोळी गोड होत नाही, खाऊ वाटत नाही तशी पोळी. मग आता मी जाड आणि जाड बुडाचं पातेलं घ्यायचं, भांडं कोणतंही घ्या तुम्ही पण जाड बुडा असावा असं घ्यायचं, म्हणजे खाली पुरण आपलं चिटकत नाही. आणि मग त्याच्यात आपण त्या डाळीत शिजलेल्या डाळीत आता हे गूळ टाकूया आणि ह्याला ना एक संद सतत हलवीत राहायचं, अजिबात कंटाळा करायचा नाही हलवायचा. जर कंटाळा केला तर खाली चिटकतं आप बुडाला आपल्या पुरण करपतं ते खालून. आणि गॅस ना फुल पण करायचं नाही, असा लहान किंवा मीडियम. जर फुल गॅस केला तर असं चटचट उडून अंगावरती येतं, गॅस पण घाण होतो तसं. म्हणून मीडियम गॅसवरच करायचं. मग कधी कधी बारीक करायचा, कधी मीडियम करायचा. मग सुरुवातीला पातळ होतं ते गूळ आणि नंतर घट्ट होतं. अशा प्रकारे आधी पातळ झालं नंतर घट्ट झालं. तर बरोबर पंचवीस मिनिट लागले मला पुरणाला चटका द्यायला. तर मी वेळ लक्षात ठेवली होती किती वाजलेत ते पाहून, तर बरोबर पंचवीस मिनटं लागले मला. तर आपलं पुरणाला चटका झाला आहे व्यवस्थित. मी आता गॅस बंद करते. तर आणखीन एक ट्रिक तुम्हाला कसं ओळखायचं, आपलं पुरण तसं उलटणं उभा करायचं. जर उलटणं नाही खाली पडलं तर समजायचं आपलं पुरणाला चांगला चटका बसला आहे अशा प्रकारे. आणि नाहीतर मग ते पातळ पुरण असं समजायचं. जर उलटणं जर खाली पडलं तर मग त्याला आणखीन थोड्या वेळ परतून द्यायचं. आणि गरम गरम आहे तोपर्यंतच असं पुरणाच्या चाळणीतनं ते बारीक करून घ्यायचं. म्हणजे गरम गरम बारीक केलं की लवकर होतं, थंड झाल्यास मग उशीर लागतो, ते आटरून आली होती अशी डाळ आणि वेळ लागतो मग ते बारीक व्हायला. पण आपली डाळ आज खूप चांगली शिजली, त्याच्यामुळे माझं दहाच मिनिटात पुरण ही झालं, बारीक झालं लगेच चाळणी वाटं. तर आता खाली उतरल्यास तर विलायची पावडर टाकायची विसरली होती, विलायची पावडर टाकते आता त्याच्यात. विलायची पावडर टाकल्यास एकदा मिक्स करून घेते चांगलं. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही जायफळ किंवा सुंठ पावडर पण टाकू शकता.
तर मी विलायची पावडर टाकली, मिक्स केलं आणि आता पुरणाच्या चाळणी वाटत ते खाली गाळून घेते. तर तुम्ही असं फुलपत्र्याच्या किंवा वाटीच्या साह्याने किंवा मॅशरच्या साह्याने सुद्धा किंवा असं उलताने जरी केलं तरी होतं आहे. अशा प्रकारे ते गरम गरम आहे म्हणून तुम्हाला असं जास्त पातळ वाटतंय, तर पण थंड झालं ना पुरण परत चांगलं होतं आपलं, कारण आपण पोळ्या थंड झाल्यासच करणार आहोत. बारीक फक्त गरम आहे पुरण तोपर्यंत करून घेणार आहोत. तर मी वाटीच्या साह्याने असं त्याला हे करून घेते, तुम्ही पाहू शकता. तर आपलं पुरण असं मऊ करून घेते चांगलं. तर आपलं पुरण झालं आहे आता एक दहा मिनटात तर आपलं पुरण गाळून झालं गाळणी वाटं. आता मी तोपर्यंत तळण काढून घेते. तर या कुरवड्या माझ्या पोह्याच्या कुरवड्या आहेत गेल्या वर्षीच्या, तुम्ही पाहू शकता. आणखीन वर्ष झालं पण खूप चांगल्या राहिलेल्या आहेत त्या, मस्त फुलत्यात पण. यावर्षी काही मी केल्या नाहीत, गेल्या वर्षीच्या होत्या म्हणून. तर पोह्याच्या कुरवड्या आहेत ह्या आपल्या गव्हाच्या किंवा तांदळाच्या नसून रव्याच्या नसून ह्या पोह्यापासून बनवलेल्या. गेल्या वर्षी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही जुना पाहू शकता माझ्या चॅनलवर जाऊन. आणि पापड पण हे गेल्या वर्षीच केलेले आहेत. तर पापड पण ह्याचा पण व्हिडिओ टाकला होता, तुम्ही पाहू शकता जाऊन चॅनलवर. तळण झाले आपलं, पुरणाला चटका दिवसर भात पण लावला होता मी, कटाची आमटी पण झाली माझी मगाशीच. आता आपण पोळ्या करायला घेऊयात. तर हे बिना मसाल्याचे पापड आहेत, मी याची रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही पहा जाऊन आपल्या चॅनलवर. तर आपलं पुरण झाले, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त झाले, थंड झाले आता पुरण आपलं. आता आपण कणिक मऊ करून घेऊ. आता एक तास झाले आपल्या कणकीला बरोबर मळल्यापासून, तर त्याला मऊ करून घेऊ आपण चांगली आणि तेलाचा हात लावून घेऊ. आणखीन पाणी टाकण्याची काही आवश्यकता नाही, तेवढ्याच पाण्यात परफेक्ट होतं आहे आपली चांगली भिजली. आता तेलाचा हात लावून घेते, तुम्ही पाहू शकता. आणि आता आपण पोळ्या करायला घेऊयात. तर पुरण जास्त आहे आणि कणिक थोडी, कारण पोळ्या थोड्याच करायच्या, त्या पुरण भरपूर घातलं होतं मी आज. तर कणकीचा गोळा हा कमी घ्यायचा कधी पण पुरणाच्या गोळ्यापेक्षा. त्याची अशी पारी करून घ्यायची. पारी करताना त्याचे कडा पातळ ठेवायच्या आणि आतला भाग जाडसर ठेवायचा, म्हणजे आपली पोळी फुटत नाही अशी.
व्यवस्थित पॅक करून घ्यायचं. एक्स्ट्राची जी कणिक आहे ती काढून टाकायची, त्याचं तोंड व्यवस्थित बंद करायचं, नाही तर पोळी फुटते आपली नंतर लाटताना. आणि व्यवस्थित ते दाबून घ्यायचं म्हणजे पुरण बाहेर येत नाही अशा प्रकारे. आणि पिठात आपला उंडा बुडवून पोळी लाटायला घ्यायची. तर मी मोठ्या मोठ्याच मोठाच उंडा घेतला आहे, मोठ्या मोठ्याच पोळ्या करणार आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याच्यापेक्षा कमी लहान लहान पोळ्या करू शकता. आणि लागेल तसं पीठ लावून लाटू शकता. एक्स्ट्राचं पीठ नंतर हाताने आपण झटकून काढू शकतो त्याचं, पण कमी पीठ पडलं तर खाली चि पोळपाटाला चिटकवू शकते आपली पोळी, म्हणून पीठ भरपूर घ्यायचं, कोरडं पीठ. आणि अशा प्रकारे कडा त्याच्या लाटून एक्स्ट्राचं जे काढून टाकायचं असं हाताच्या साह्याने. आपली पोळी लाटून झाली. तवा गरम करायला ठेवलेला आहे आपण गॅसवर. आता एकच दाखवते तुम्हाला एवढीच लाटून. अशाच प्रकारे सर्व पोळ्या करून घेऊ आपण नंतर. तवा गरम झाला, आपण थोडं तेल टाकू त्याच्यावर. खूप गडबडीत व्हिडिओ शूट केलेला आहे, तरी काही चुकलं असेल तर माफ करा. काही गडबडीत एखाद्या वेळेस काही चुकून राहतं. तर आता अशीच आपण पोळी भाजून घेऊ. तेल लावून घेऊ पोळीला आपण दोन्ही साईडनं.
दुसरी पोळी पण तोपर्यंत लाटली होती, वरची भाजते तोपर्यंत ती पण ते टाकून घेतली तव्यावर आणि एवढीच दाखवते आता भाजताना. कशी वाटली तुम्हाला माझी पुरणपोळी ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर कटाच्या आमटीचा व्हिडिओ उद्या पाहू आपण. तर आपली पोह्याची कुरवडी, नंतर आपला पापड, त्याच्या पण रेसिपी जुन्या आपल्या गेल्या वर्षीच्या तुम्ही पाहू शकता चॅनलवर जाऊन. एकदम मऊ एक पोळी झालेली आहे. कशी वाटली ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर नक्की सांगा कमेंटमध्ये.